तर साठ साठ वर्ष काय वय आहे तुमचं? हा, सत्तर, ते दहा वर्ष असेल ह्यांच्या वयाचे, म्हणजे तुमच्या वयाचे तर बसलेत खाली. आणि सूर्यकांत, आज तुम्ही खरंच वार खूप चांगला निवडलाय, शनिवार, उद्या सुट्टी आहे ह्यांना. हा, त्यामुळे काय आज काय नाही, आज आपलाच पिक्चर आहे. काय काय साठ वर्ष इमाने इतबारे एखादा पक्ष, एखादा नेता प्रामाणिकपणे सेवा करतो याचा देखील आपण विचार केला पाहिजे. मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद महानगरपालिका इथं आपली सत्ता नव्हती, भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. पण आता लातूर शहर महानगरपालिकेमध्ये तुमच्या आशीर्वादानं आपली सत्ता आलेली आहे. कौन बनेगा महापौर? आता आठ दिवसात सांगतो तुम्हाला कौन बनेगा महापौर, कौन बनेगा जिल्हा परिषद अध्यक्ष. आता हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मी निलंग्याला जाऊन आलो, औशाला जाऊन आलो, उदगीरला जाऊन आलो, अहमदपूरला जाऊन आलो, लातूर ग्रामीणला जाऊन आलो. सगळीकडे काँग्रेसची हवा आहे. जमू लागलंय, हळूहळू जमू लागलंय तुम्हाला. लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा तिरंगा फडकणार हे आता कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. माझी आपल्याला विनंती एवढीच आहे की लातूर जिल्ह्यामध्ये पाखर सांगवी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण येथून काँग्रेसचे उमेदवार सर्वाधिक मताधिक्यानं निवडून गेले पाहिजे.
अमित भैया आगे बढ़ो, अमित भैया आगे बढ़ो.
त्यांना नंतर जीव घाला बरं का, भूक लागेल आता एवढं सगळं केल्यावर.
आणि तुम्हाला निधी आम्ही कमी पडू देणार नाही. सोनाली रमेश थोरबोटे पाटलांनी आपल्याला सांगितलं की दोन पाच कोटीने काही होणार नाही, तीस चाळीस पन्नास कोटी रुपये लागतील, एवढा हा विस्तार झालेला आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की दिल्ली, मुंबई, लातूर येथून तुम्हाला निधी आम्ही इकडे पाठवून देऊ. मागाल तेवढा निधी, निधी कमी पडणार नाही हा शब्द. काय तुम्ही मला अडचणीत आणता? तुम्ही एवढ्या घोषणा दिल्या की चिठ्ठी आली, हातभट्टी दुकान बंद करा. निवडणुका होऊ द्या. अवैध दारू ज्यांना बंद करायची जरा हात वर करा. नयूम भाई भी कह रहे दो दो हात उठाकर. तुम्ही काही काळजी करू नका, आमचे हे निवडून आलेले उमेदवार विकास कामं तर करतीलच, पण अवैध धंदे सुद्धा बंद केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि हे खरं आहे. आज हे अवैध धंदे का सुरू आहेत? सरकारचं लक्ष कुठं आहे? गृह खातं कुणाकडे आहे? लातूरमध्ये आता फक्त अवैध दारू एवढंच नाही, गुटखा, मटका, अंमली पदार्थ याचा सुळसुळाट झालेला आहे. हे आपण फक्त चित्रपटात पाहायचो. संजय पाटील, चित्रपटामध्ये एक समुद्र किनाऱ्याला एक जहाज आलं, त्याच्यात अंमली पदार्थ आले, टेम्पोमध्ये लावले, परत निघाले, पोलिसांनी पकडले. चित्रपटात पाहायचो आपण, पण आता लातूरमध्ये, तुळजापूरमध्ये, उदगीरमध्ये या अंमली पदार्थांचा सुळसुळाट झालाय. येणाऱ्या पिढ्या आपल्या या संकटात आलेल्या आहेत. सरकारचं हे काम आहे. सरकार ही जी व्यवस्था आहे हीच कोलमडली आहे.
लातूरमध्ये तरीही गनिमत हे सारं नियंत्रणामध्ये आहे, कारण तुमचा प्रतिनिधी म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत आम्ही. लातूरमध्ये सुद्धा याचा आपल्याला बंदोबस्त करावा लागणार आहे. आज आपल्याला लातूरमध्ये जी सुरक्षिततेची भावना आपल्या मनामध्ये आहे, घार सर म्हणाले, घार हिंडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी. आदरणीय विलासराव देशमुख साहेब नेहमी म्हणत, तुम्हाला प्रत्येकाला असं वाटत असेल की अमित देशमुख काय करतात, अशी चर्चाही होते, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या शेजाऱ्याच्या घरापाशी जर काही घडलं तर तुम्हाला कळण्या अगोदर ते आम्हाला कळतं, हे तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणून हे नियंत्रण, देखरेख असल्यामुळं हे सगळं लातूर शांत आहे. अनेकांनी लातूरला बिघडवण्याचा प्रयत्न केला. हे निलंगा, औसा, अहमदपूर, उदगीरवाले उगाच येत नाहीत लातूरमध्ये. लातूरमध्ये येऊन त्यांना गबाळ हाणायचंय आणि म्हणून यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि तुम्ही लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की हे असले चाळे लातूरमध्ये चालणार नाहीत. आणि हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून निर्णय घ्यायचा आहे. आज जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार एवढा फोफावलाय, एखाद्या शेतकऱ्याला जर गोठा हवा असेल, गोठा हवा असेल किती लाच द्यावी लागते? रुपये पाच हजार फक्त. विहीर हवी असेल तर लाच द्यावी लागते रुपये पंधरा हजार फक्त.
घरकुल हवं असेल तर लाच द्यावी लागते पन्नास हजार रुपये फक्त. शेततळ हवं असेल तर लाच द्यावी लागते पन्नास हजार रुपये फक्त. हे भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये सुरू आहे. मी उदाहरणं तुम्हाला खूप कमी दिली. शिलाई मशीन, सायकल, कडवा कुट्टी, अहो गाई आणि म्हशीला सुद्धा हे सोडत नाही. पण हे जर बदलायचं असेल तर ही व्यवस्था बदलावी लागेल आणि ही व्यवस्था बदलण्यासाठी तुम्हाला मतदान करावं लागेल. काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं लागेल. लाडक्या बहिणीची चर्चा झाली, मी काहीही विरोधात बोलणार नाही, त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी काळजी करायचं काही कारण नाही. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो म्हणाले होते, काय झालं? सरकार काय म्हणते, योग्य वेळी आम्ही देऊ. कोणती आहे योग्य वेळ? मतदान तर तुम्ही वर्षभरापूर्वी केलं, अजूनही एकवीसशे रुपये देण्याचा पत्ता नाही. आणि लाडक्या बहिणीला एका ओवाळणीमध्ये कितीदा ओवाळून घेणार आहेत हे? एका ओवाळणीमध्ये कितीदा ओवाळून घेणार आहेत? लाडकी बहीण योजना ही कुठल्या पक्षाची नाही, ही सरकारची योजना आहे. तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते येऊन भेडसावत असतील, मतदान करा नाही तर योजना बंद करू. कोणाचीही हिंमत ही योजना बंद करण्याची नाही.
हरकत नाही. दीड हजार रुपये देतात सोयाबीनला भाव चार हजार देतात.
काय काय
भाव चार हजार देतात, तीन हजार देतात, केली तर काय हरकत नाही आणि हजार
हा बरोबर आहे.
आज शेतकऱ्याला कुठं करायचं?
सोयाबीनला भाव नाही,
सोयाबीन एकाला दीड हजार रुपये, लाडक्या बहिणीला देतात तीन हजाराचा भाव.
अगदी बरोबर आहे.
तेराला एक स्वतःच्या खात्याला दीड हजार रुपये लागतात, तेराला भरत नाही.
आता काय भाव झाला सोन्याचा? एक ब्याऐंशी. महागाई वाढत चाललेली आहे. डिझेल, पेट्रोल, गॅस याच्या किमती काही कमी होत नाहीत. कुठल्याही शेतीमालाला हमी भाव नाही. आज फक्त उसाला हमी भाव आहे आणि उसाला हमी भाव काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये देतं. आज तुमच्यापैकी अनेक शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी आहेत. त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये सर्वाधिक भाव देण्याची किमया आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे कारखाने करतात. हा पैसा इथे येतो, या बाजारामध्ये खेळतो, तो व्यापारामध्ये त्याची लागत होते. आज तुमच्या पदरात सुद्धा चार पैसे पडतात. लातूरातलं आर्थिक चलन, आर्थिक उलाढाल वाढीस आली ती काँग्रेसच्या धोरणामुळे, काँग्रेसच्या कार्यक्रमामुळे. आज याच परिसरामध्ये तुम्ही प्लॉट घेतला, त्या काळामध्ये किती रुपयाला घेतला असेल, आणि आज रामदास पवारांनी दोन रुपये फुटानं प्लॉट विकलेत. कोणत्या साली? पंच्याऐंशी साली दोन रुपये फुटानं रामदास पवारांनी प्लॉट विकलेत. आता त्या प्लॉटची चार हजार रुपये फूट.
Thanks for watching Ekmat Digital.